महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त shirpur तालुक्यातील वाडी बुद्रुक येथे मूकनायक युथ प्रतिष्ठानच्या वतीने गावातील विविध संस्थांमध्ये कर्तव्यदक्ष राहून सेवा देणाऱ्या 10 कर्मचाऱ्यांना कर्तव्यदक्ष सन्मान पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. दिनांक 14 एप्रिल रोजी सकाळी 8 वाजता वाडी बुद्रुक येथील जिल्हा परिषद शाळेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या रूपास मान्यवरांच्या हस्ते माल्यार्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष shirpur साखर कारखाना चेअरमन माधवराव पाटील तसेच प्रमुख पाहुणे दरबारसिंग राजपूत, नामदेव चौधरी, सुवालाल चौधरी, अर्जुन पाटील, बाळू चौधरी, जितेंद्र पाटील, मच्छिंद्र पाटील, ताहेर पटेल, दिनेश तिरमले तसेच जिल्हा परिषद शाळा व कर्मवीर व्यंकटराव रणधीर माध्यमिक विद्यालयाचे शिक्षक, शिक्षिका, ग्रामस्थ, समाज बांधव आदी उपस्थित होते. आपल्या कामाचा मोबदला प्रत्येकाला मिळतो, मात्र ते काम करत असताना कर्तव्यदक्ष आणि प्रामाणिकपणा अंगी असलेल्या व्यक्तींची दखल घेऊन त्यांचा सन्मान व्हावा या उद्देशाने मूकनायक प्रतिष्ठानने शैक्षणिक क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक पतिंगराव मोरे, माध्यमिक विद्यालयातील उपशिक्षक चेतन कुमार पाटील, प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य कर्मचारी ईश्वर सोमवंशी, आरोग्य परिचारिका योगिता मोरे, आशा गट प्रवर्तक कल्पना पवार, अंगणवाडी सेविका बेबीबाई गुजर, निवृत्त कोतवाल गुलाब भील, विद्यार्थी वाहक नशीर शाह फकीर, पाणीपुरवठा शिपाई भवान सिंग राजपूत, अंत्यसंस्कार वाटाळ्या धुडकू कोळी अशा 10 लोकांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीच्या वतीने कर्तव्यदक्ष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. पुरस्कारासोबत कालकथित हिरामन दगा निकुंभी यांच्या स्मरणार्थ त्यांचे सुपुत्र कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर प्रशांत निकुंभी यांच्यातर्फे प्रत्येकी 500 रुपये प्रोत्साहनपर भेट देण्यात आली. या प्रसंगी पुरस्कारार्थींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आभार ॲडव्होकेट dnyanewshwar thorat यांनी केले.